नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे कृषी विभागाची, पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट तालुक्यातील शिवणी येथे विनापरवाना अनधिकृतपणे खताची विक्री केल्याप्रकरणी कृषी विभागाच्या पथकाने कारवाई करत तब्बल चौदा लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेऊन इस्लापूर पोलिसाच्या ताब्यात देऊन विनापरवाना अनधिकृतपणे खत विक्री करणाऱ्या एका इसमावर कृषी विभागाच्या वतीने इस्लापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र व तेलंगणा सीमेलगत असलेल्या काही भागांमध्ये विनापरवाना अनधिकृतपणे बेकायदेशीररित्या खताची विक्री केली जात असल्याची गुप्त माहिती कृषी विभागाला मिळाल्याने कृषी विभागाच्या पथकाने इस्लापूर शिवणी परिसरात सापळा रचत अनधिकृतपणे खत विक्री करणाऱ्याला मुद्देमालासह ताब्यात घेऊन ही कारवाई कृषी विभागाने केली आहे. या कारवाईत टी एस झिरो सात यू ई चौसष्ट बावीस या क्रमांकाचा आयचर टेम्पो, त्यांची किंमत चौदा लाख चारशे बावन्न रुपये व श्री विजया बायो फर्टिलायझर या कंपनीचे खत, त्याची किंमत चौसष्ट हजार चारशे बावन्न असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजार नऊशे दोन रुपयाचा मुद्देमाल जप्त करून इस्लापूर पोलिसात गुन्हा दाखल करत हा मुद्देमाल इस्लापूर पोलिसाच्या ताब्यात देण्यात आला आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर बोगस बी बियाणाची व खताची बेकायदेशीररित्या विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी कृषी विभागाने पथके नेमली आहेत. महाराष्ट्र आणि सीमेलगत असलेल्या भागात दरवर्षी अशा बोगस बी बियाणे व खताची विक्री मोठ्या प्रमाणात होते. यावर कृषी विभागाने करडी नजर ठेवून कारवाई केल्यास शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे मिळेल. मात्र दरवर्षी या परिसरात बोगस बी बियाणाची विक्री होताना दिसून येत आहे. या कृषी विभागाच्या कारवाईने शेतकऱ्यांना थोडा का होईना दिलासा मिळाला आहे. मात्र कृषी विभागाने याबाबतीत कठोर पावले उचलून अधिकृत कृषी फर्टिलायझर दुकानामधून देखील बोगस बी बियाणाची विक्री होणार नाही याकडे देखील लक्ष देण्याची गरज आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.